नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आमचं चाललंय सकाळचं बघा काम. हे बघा पाजून कसं करते, कसं करते. गप क्या गटके अगं. अरे माझा ठोको बाळ कशी मारते. इकडं आमचं एक बारकं बाळ बसले राणी. तुला घेऊ होय सुंदर. हे आमचा सुंदर आहे, ज्याला आमचाच बिना शिंगाचा आलाय. के ठक्या गपकी लय खुडीला रेडा. ओय ओय ओय, इकडे बघ. लाजती काय अ लाज रे. टक्को बाळ कसं आहे मारल कसं सारखं चाटल काय कर ठको. बघा आपलं हे चाललंय रुटीन आमचं सकाळ सकाळचं. आणि चिंच आहे आमची. माग गवताचा ढीग किती लावलाय मोठा, अजून आणायचे गावात 200. हे बसले आमचे काही नाकात चालले दारा काढायच्या. आ सोन्या दर गडी दुपर्यंत गार आटला, आता खोडीलपणा करतोय वय. त्याला ताण ठेव एक.
तर का तू नाही म्हणते तर मी ठेवतो.
मी कशाला नाही म्हणतोय. चला टुनू कसं बघते ते ठके. सुंदर सुंदर काय टक्के होते, काय होते तुला काय? घे पप्पी घे नकटे बसले एक एक खाते, हे दूध काढते. कर बाळ बसलाय. चंबू बांधायला इथं चंबू मसीलिया बंची खाते. आता धार काढून झाले तर
सुद्धा काय उपयोग व्हायला नाही आता. त्याला ते म्हणूनच म्हणते.
दूध द्यायचे नाही म्हस. त्याला इंजेक्शनच करू. काय या रेड्याला काय नाही, त्याला हँड वॉश न धुतलाय काल.
पिसा बी काय दिसत नाही त्याच्यावर. धुतलंय त्यानंच गार हात असं झालं.
ती काल
उन्हाला बांधला होता का परत?
कुठं इथंच बांधला हा काढला पार.
धर वड वड परत त्याला ठाण.
चल.
तिथंच धरून बसत आहे. नको लांब जर चाल ना
ये ये बाळा ये. काय अवघड झालं याचं. ये आपल्या इकडं.
उन्हाला बांधाय पाहिजे होता, धुतला होतास तर.
कुठं बांधलाला तुम्ही नव्हतो इथं. इकडे इकडे लाला.
मग असं तिथं.
<laughs> हाल नाही जाग्यावर ना. कशाचं अवघड आहे काम. इकडे ये. धर.
असू दे, असू दे. आणि आता परत का नाही ऊन आलं का नाही म्हणजे ते उन्हाला वाज बांध. तिथं ऊनच येईना कसलंच.
बांधतो की काय पिसांचं औषधच मारलंय आता दोन वेळा मारलं तरी बी.
आहे का अजून?
हाय ते की
त्याला ते
काय.
निरम्याचं पाणी करायचं, डबड्यात टाकून आणि ते पाण्यानं चोळायचं सगळं आणि मग उन्हाला बांध तिथं.
इकडं माझ्या बाळा यो. इकडं का लाल्या गेला मग <laughs> थार गेली म्हणून दोसारला काय काय लगा अवघड आहे काम. बघ गार्डन कसं झालंय आमचा रेडा आला भाय. पिसानं जाम झालेलं. काय बसलोय बघा. <laughs>